शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
प्रथमतः सर्व ग्रामस्थ, त्यानंतर गावातले जे काही आमची ज्येष्ठ मंडळी, त्याचबरोबर विविध संघटनांचे ह्या ठिकाणी आलेले जे काही अ, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी प्रथमतः ओतूर ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी अ, स्वागत करते आणि आभारही मानते. कालपासून आमचे सगळे गावातली जी काही ज्येष्ठ मंडळी, सगळे म्हणजे अ, जे काही पक्ष असतील ते पक्ष बाजूला सोडून, कारण कुठंतरी अ, गावच्या अस्मितेचा जरा थोडासा अ, प्रश्न निर्माण झाला, त्यामुळे सगळे जे काही गटतट बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून आमच्या गावातली सगळी जी काही ज्येष्ठ मंडळी, आधी तर दोन तीनच आलेले, पण काल सकाळी साडे अकरा वाजेपासून आजपर्यंत आमची सगळी ज्येष्ठ मंडळी याच्यामध्ये त्यांचा सहभाग आहे. आणि ह्या ज्येष्ठांच्या असतील सर्वांच्याच माध्यमातून हा जो काही तेवीस तारखेला होणारा जो काही आंदोलनाचा विषय आहे, तो आंदोलनाचा विषय या ठिकाणी आम्ही अ, त्याच्यावर चर्चा केली. जे काही अस्वार वस्ती, त्या अस्वार वस्तीच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यांचा आम्ही ह्या ठिकाणी साधक बाधक चर्चा केली आणि त्यातून त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या ह्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या चर्चेतून, विचार विनिमयातून ह्या ठिकाणी त्या सोडवण्याचा आम्ही ह्या ठिकाणी त्यांना आश्वासन अ, केले, अ, दिलेले, शब्द दिलेले. त्या शब्दाचा मान ठेवून दोन्ही समाज असतील, अ, काळे समाज असेल, अस्वार वस्ती असेल, दोन्हींनी हा निर्णय ह्या ठिकाणी मान्य केला आणि तेवीस तारखेचं जे काही आंदोलन आहे ते आंदोलन त्यांनी ह्या ठिकाणी अ, बोलायचं स्थगित करू ना,
मागे घेऊ.
मागं घ्यावं असं मी ह्या ठिकाणी त्यांना आव्हान करते. अ, निश्चितच ते सुद्धा माझ्या ह्या आव्हानाला सकारात्मक असा प्रतिसाद देतील अशी मी ह्या ठिकाणी अ, अपेक्षा व्यक्त करते. थांबते.
सर उभे राहा.
या दीदी.
तुम्ही ना?
ग्रामपंचायतच करा. आम्हाला काय माहिती?
या या सन्मान शेठ या ना.
ग्रामपंचायत. हो.
या शेठ या.
या.
तुम्ही शेट हो, तुम्हाला काय?
हो, राहू द्या, तुम्ही आहे सगळे.
हा, ये.
एवढी जागा बसणार नाही तिथं.
दादा, ते पाण्याची बॉटल. छोटे भाऊ, सभापती.
जागा बसणार नाही तर.
हे काय इकडून ये ना. या इकडे थांब रे. थांब जरा.
सगळे आहेत.
थांब ना.
काय त्याला?
हो, पण शेट ये इकडं.
तानाजी शेट.
हो, या, सांगा शेठ.
चालू.